भीमराव पाटील, विठ्ठल मंदिर देवस्थान समिती व्यवस्थापक, नंदवाळ. आमच्या आषाढी वारीला येणाऱ्या लोकांचं आम्ही मंदिरामार्फत पहिल्यांदा स्वागत करतो. आमचं गाव प्रती-पंढरपूर म्हणून आपला पूर्ण दक्षिण कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या भागात प्रचलित आहे पश्चिम महाराष्ट्रात. तसेच येणाऱ्या लोक भाविकांचं आम्ही मंदिर व्यवस्थापन समिती ग्रामपंचायत मार्फत दर्शन रांग, मुखदर्शन, दर्शन रांगेचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. तसेच पंढरपूर आपलं 28 युग आहे आणि आमचं विठ्ठल मंदिर 32 युग आहे. ही करवीर महात्म्यामध्ये जी आख्यायिका आहे आणि त्यामध्ये त्याचा उल्लेख आहे, त्या पद्धतीनं जसे लोकांना त्याचं महत्व माहिती होईल तशी वर्षानुवर्ष गर्दी वाढत आहे. या वर्षी 4 ते 5 लाख भाविक दर्शनासाठी येतील. आता 4-5 दिवस झाले, रोज एक 50,000च्या आसपास लोक दर्शन घेऊन जात आहेत. तरी उद्या एकादशी निमित्त 4-5 लाख भाविक येतील अशी अपेक्षा आहे. तसेच ज्ञानेश्वरी पालखी सोहळ्यामार्फत येणारा रथ यावर्षी पहिल्यांदा चांदीचा रथ तयार झालेला आहे. त्या रथाचं आकर्षण यावर्षी विठ्ठल मंदिरमध्ये येणाऱ्या भाविकांच्यासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू असल्यामुळे गर्दी भरपूर होणार अशी शक्यता आहे. त्या पद्धतीने प्रशासन व मंदिर समिती यांच्यामार्फत नियोजन केलेलं आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.